नमस्कार शेतकरी मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि <clears throat> जो आज व्हिडिओ देतोय तो शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे बघा. आणि याच्यामध्ये आंतरपीक मका म्हणून पीक होतं, तर ते पीक आपण काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून मका केल्यामुळे ऊसाची पाहिजे तशी वाढ झाली नाही किंवा जेठाच फक्त वाढला, कोंबारीची संख्या फार कमी होती. त्यामुळे आपण तो जेठा मोडून याच्यामध्ये बघा आता रेग मारण्याची म्हणजे एक बाळ भरणी म्हणू आपण थोडक्यात, की छोटी बाळ भरणीच आहे. तर त्याच्यासाठी आपण काय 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 डोस दिला, रासायनिकचा काय डोस दिला आणि बैलाने कशा पद्धतीने, सिंगल बैल आहे बघा आणि तो बळी नांगर आहे, बळी नांगर ओढत आहे, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे. आपण मजुराकडून मा व्यक्ती माणसांकडून रेग मारतो कुदळीने, त्याच्यापेक्षा बैलाने कशी मेहनत होते यातला बदल मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि फुटव्यांची संख्या को शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीची मी दाखवणार आहे मित्रांनो. तर अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपला हा व्हिडिओ थोडासुद्धा स्किप करू नका, कारण स्किप केल्यानंतर तुम्हाला ही माहिती समजणार नाही. तर पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, मी तुम्हाला या शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाबद्दल माहिती देणार आहे, पाहूया. तर शेतकरी मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं बैलाची मशागत आपले सुभाष सरक म्हणून एक शे बैलाचे मालक आहेत, ते अशा पद्धतीनं शेती करत आहेत बघा. आणि प्रत्येकाच्या प्लॉटवरती जाऊन बळी नांगराच्या पद्धतीनं बघा ऊस फोडत आहेत. असं काही थोडी तितकी माती लावत नाहीत. ऊसाला बघा भरपूर प्रमाणात भर लागलेली आहे, मी दाखवतो तुम्हाला कोंबाऱ्याची संख्या वगैरे बघा. हे समोर दिसतंय तुम्हाला की ऊसाच्या बुडक्यामध्ये कोंबारे भरपूर आहेत आणि माती पण भरपूर लागलेली आहे. याच्यासाठी बघा आपण रासायनिकचा डोस म्हटलं तर एकरी एकरी डोस बघा, याच्यामध्ये दहा सव्वीस दोन पोती, अठराशे चाळीस दोन पोती, मायक्रोन्युट्रिएंट पंचवीस किलोमध्ये एक बॅग आणि ह्युमिक अशा पद्धतीचा आपण आणि युरिया दोन पोती अशा पद्धतीचा डोस दिलेला आहे. एक भुजोटा पद्धत आहे, बाळभरणी आहे छोटी. तर बघा तण कुठल्याही पद्धतीचं नाही, तणविरहित क्षेत्र आहे पूर्णपणे. तणविरहित असेल तर टाकलेलं जे रासायनिक खताचा डोस आहे तो ऊसाला मानणार आहे किंवा सशक्त ऊसाचे कोंबारे निघणार आहेत. तर जेठा मो जेठा मोडल्याचा तुम्हाला दिसत असेल की जेठा मोडण्याचा फायदा काय होतो, तर एक जेठा मोडल्यानंतर जवळजवळ सहा ते सात कोंबारे एका बेटामध्ये आलेले आहेत बघा मित्रांनो, अशा पद्धतीचे.
तर हे कोंबारे निघण्यामुळे ऊसाची एक समान वाढ दिसणार आहे आणि एक समान कोंबारे वाढल्यामुळे याच्यामध्ये जी कोंबाऱ्याची संख्या किंवा ऊसाच्या रोपांची कोंबाऱ्यांची मर ही ही जी मर होते ते एक सूर्यप्रकाश बघा, सूर्यप्रकाश संश्लेषणासाठी स्पर्धा लागलेली असते कोंबाऱ्यांची. तर एक उंच असेल तर तो उंचच जातो आणि छोटी जे कोंबारे आहे ते छोटे राहून नंतर ते मरले जातात. मग मला सांगा, आजपर्यंत त्यांनी जे खाल्लेलं आहे खाद्य टाकलेलं, रासायनिक असेल किंवा आणखी कुठलं टाकलेलं खाद्य असेल, ते विना म्हणजे विना फायद्याचं होतं. तर बघा अशा पद्धतीचे कोंबाऱ्या निघाल्यामुळे आणि एक समान प्लॉट आहे बघू शकता. आणि तणविरहित टोटल क्षेत्र हे तणविरहित आहे आणि याला ड्रीप आहे बघा. ड्रीपमुळे काय होतं की खते वाहून जात नाहीत त्यामुळे, आणि वरचे वरती पाणी देण्यामुळे वापसा पद्धत रानाला राहते ड्रीपमुळे, त्यामुळे पांढऱ्या मुळीची भरपूर प्रमाणात वाढ होते. आणि ह्याच्यामध्ये ह्युमिक वापरले आहे, ह्युमिक वापरल्यामुळे पांढऱ्या मुळीची झपाट्याने वाढ होते आणि ऊसाचा ग्रोथ पूर्णपणे फास्ट वाढला जातो. त्यामुळे ऊसाची नेहमी शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, को दोनशे पासष्ट असेल, कोणतीही व्हरायटी असू द्या, पण वेळच्या वेळेला जेव्हा तुम्ही मशागत करता तेव्हा आपल्या या ऊसाला कुठल्याही पद्धती पद्धती डिफिशियन्सी वाढण्यासाठी होणार नाही आणि त्यामुळे फायदा हा वेळच्या वेळेला कोणतंही करा तर त्याचा फायदाच होणार आहे मित्रांनो. तर बघा असा सिंगल बैल आहे, सिंगल बैलाच्या मदतीने माती लावली जात आहे आणि माती खूप मोठ्या प्रमाणावरती लागली जा लागलेली आहे बघा मित्रांनो. तुम्हाला तर दिसतंयच बघा, असा पूर्णपणे माती आहे. आणि तसं तर गा माळरानाचंच रान आहे, पण थोडेसे गाळ मिक्स केल्यामुळे त्याला मवारी आलेली आहे म्हणू आपण. तर अशा पद्धतीचं बघा बाळभरणी केलेली केलेली पाहिजे शेतकरी मित्रांनो. बाळभरणी जर केली तर कोंबाऱ्याची एक समान वाढ राहते. आणि त्यातल्या त्यात शहाऐंशी झिरो बत्तीसला फार चूड आहे, चूड असल्यामुळे त्या चूडचा उपयोग आपण त्याला खाद्य लहानपणी जर दिलं तर एक समान कोंबारे वाढल्यामुळे मर संख्या कमी होते आणि एक समान ऊस निघाले जातात आणि कोणत्याही प्रकारचा गॅप वगैरे तुम्हाला असा दिसून येणार नाही बघा. ह्याच्यामध्ये टोटली प्लॉट शहाऐंशी झिरो बत्तीसचा आहे आणि केळीचं रान आहे, केळी पीक होती पहिले, त्यामुळं ऊस जोमदार येणार आहे. कमीत कमी ह्या प्लॉटमध्ये एक माझा अंदाज आहे मित्रांनो की या प्लॉटमध्ये तुम्हाला म्हणजे की सांगतो की हे नव्वद ते पंच्याण्णव टन शंभरच्या आसपास या प्लॉटमध्ये ऊस निघणार आहे मित्रांनो. असा हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे बघा टोटली. आणि नुकसान एकच झालं की मकेमुळे, आंतरपीक मका असल्यामुळे जेठा जेठा फक्त वाढला आणि त्याचं रिवर्समध्ये एक ती दोन महिने गेलेले आहेत या ऊसाचे. तर जेठा मोडल्यामुळे लवकरात लवकर अशा पद्धतीची त्याच्या कोंबाऱ्याची फुटव्यांची संख्या वाढल्यामुळे मी एक खात्री देतो की या प्लॉटमध्ये नव्वद टन ऊस निघेल मित्रांनो. अशा पद्धतीचा प्लॉट आलेला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. कारण हे प्रॅक्टिकली व्हिडिओ मी तुम्हाला आजपर्यंत दिलेले आहेत आणि देणार आहे इथून पुढे पण. कारण जो बी आज प्रॅक्टिकली व्हिडिओ देतो तो एक अनुभवाचा असतो आणि अनुभव असल्यामुळे अनुभवाचा नेहमीच फायदा होत असतो. असंच कुठं कुठेतरी अभ्यासून किंवा पुस्तकी ज्ञानाने शेती होत नसते मित्रांनो, तर प्रॅक्टिकली शेती नेहमी करायला शिका आणि स्वतःचं नॉलेजवरती शेती करा, अनुभवातून शेती करा, तरच तुम्ही सक्सेस आहे. धन्यवाद मित्र.